पाण्याचा लोट बघा किती आहे, किती जोर लावायला लागते बघा. हे बघा, भरपूर जोर लावायला लागते बघा. चार चार माणसं लागतात.
जा.
हे बघा पोचा बघा मस्त. बोईस. चल तिकडं. हबीबी काम टू दुबई. नमस्कार मंडळी, मी Satish Mhatre, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज पुन्हा एकदा आलेलो आहे उघडीवर. तर पाणी तर भरपूर भरलेलं आहे. आज बोसकी मारणार आहे भाई पाटील. तर बघूया काय बोसकीला भेटतंय. तर सुरुवातीला आपल्याला दरवाजे कसे उघडतात ते बघायचे आहेत. तर चला कंटिन्यू करूया.
दोघांची.
ही बघा बोसकी मांडण्याची अरेंजमेंट बघा कशी आहे. रुपेशला काय एक्सपिरियन्स आहे, याच्या अगोदर रुपेश आहे घेतलेली आहे बोसकी.
नाही जोर पे का थांब मारतात.
बघा पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळं चार जणांना तो प्लाय करायला लागतंय. हा बघा किती जोर लावायला लागते बघा. हे बघा पायपाटी सावकाश. ए आणि खेचा खेचा. हा बघा किती लोट टाकलाय बघा.
काय दिलास रे बाहेर?
हे तर आता दुसरा प्लाय वर करताना हे बघा भरपूर जोर लावायला लागते बघा. चार चार माणसं लागतात. आणि हा बघा प्लाय वर केलेला आहे. आणि पाण्याचा लोट बघा, पाण्याचा लोट बघा किती आहे. तर भाई पाटील आता खाली उतरलेला आहे. बोसकीला काय भेटते बघूया. 5 मिनिटं तर झालीत फक्त. भाई काय असल, 5 मिनिटं झालीत फक्त. 5 मिनिटात बोट मावरा दिसतंय. अशी अशी हे बघा, फक्त 5च मिनिटं झाली. साईज बघा.
गाड पटकन चल.
भाई पाटीलनी बोसकी मांडलेली आहे ना, ही मंडळी आलेली आहे कोलबीसाठी. ही बघा, अशोक कोली पण कोलबीसाठी आलाय. हे बघा, सुरेश म्हात्रे सुद्धा कोलबीसाठीच आलेला आहे. तर पाणी तर भरपूर भरलेलं आहे आणि आज भाई पाटील इथं बोसकी मांडणार आहे. तर बोसकी मांडण्याच्या अगोदर तिथं प्लाय आहेत, ते प्लाय आपल्याला काढायला लागतील, त्याच्यानंतर बोसकी मांडायची आहे. हे बघा, ही अशी अरेंजमेंट आहे बोसकीची.
ते मी याला
हे बघा,
दादाने मी आहे.
साईज बघा कोलबीची,
ते पिलसा घे ना, मस्त आहे बा.
साईज बघा, साईज. भाई पाटीलनी साईज करली बघा कशी आहे. हो, काय तो भविष्य
कशी आहे साईज बघा जरा. एक नंबर आहे, एक नंबर.
होईट भविष्य नाही, होईट आहे सध्या.
बोईट आहे.
ह्याला अजून मोठा व्हायला टाइम लागेल तेव्हा.
दुसरा झोला बघूया आता, हे झोल्याला काय भेटतंय.
नाही, बरोबर बोलवलेलं आहे.
हे बघा,
तुझे पाटील बा.
हे बघा, एक टायगर प्रॉन्स आलेली आहे. तर त्याच्याच बाजूला आता दुसरी बोसकी उकवायची आहे. हे बघा, अंधार आहे भरपूर. तर आता या बोसकीला काय भेटते बघूया.
पहिले ते करे नीचे वाचा.
हे बघा, दुसरी उकवलेली आहे. या बघा, या बघा कसं कोलवे आहे.
मस्त बोलले.
दोन बोसकीमध्ये काम 25 झालेलं आहे.
धान कर, धान कर.
हे बघा साईज बघा करपालीची. तर मंडळी आलेली घ्यायला. एक साईडला डायरेक्ट वजन काटा आहे. भाई पाटील कशी किलो आहे भाई?
440 रुपये किलो.
440 रुपये. हे बघा चिली कोलबी आहे.
हा थांब मग. या दोघांना. तुम्हाला किती?
बघा पोचा. रुपेश विकवत आहे. आलाय तिसरा झोला उकवाला आलाय रुपेश. बघू आता तिसऱ्या झोलेला काय भेटतंय.
आहे वाटतं.
करपाल
मोठा का पेनले कोण?
बघा मस्त होईस.
मोठा बोईस बोईस जरा सांग.
चल तिकडं. हे बघ
पेंदूर एखादा पण
पेंदुरल्या नंतर ते खालीच करा.
टेन्शन.
नाही टेन्शन नाही.
हे बघा
दोरा जाण टाक.
साईज बघा, साईज दाखव. बघा साईज बघा. हे बघा हातावरून तुम्हाला समजेल किती साईज मोठी आहे.
दंडक.
हे बघा चौथ्या झोलेला कमी कमी भेटलेले आहेत. साठी नवीन गिरायक आलेली आहेत. बघा
काढूनच सोडले.
जासवून आले कुणाल, करण,
करण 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 संदेश घरात.
संदेश घरात,
अशोक कोळी बेलपाडा.
<laughs>
आनंद
अनंत म्हात्रे. जसं आता शेवटच्या झोलेला कमी भेटल्या बघा. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटते आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
नारली पुनवला नारळ सोन्याचा, वाहूया दर्या सागराला नारली पुनव.